साक्री पोलिसांची वाहनधारकांसाठी महत्त्वाची सूचना, नियमभंग करणाऱ्यांकडून रुपये अकरा हजार दंड वसूल. साक्री पोलीस विभागाकडून वाहनधारकांसाठी महत्त्वाच्या सूचना जारी करण्यात आल्या असून नागरिकांना वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळण्याचे आवाहन करण्यात आले. दुचाकी व चारचाकी चालवताना H R P S number plate लावणे तसेच परवाना, विमा, गाडीचे नोंदणी प्रमाणपत्र आणि प्रदूषण प्रमाणपत्र यासारखी आवश्यक कागदपत्रे सोबत बाळगणे बंधनकारक असल्याचे साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांनी स्पष्ट केले आहे. नियम न पाळणाऱ्या वाहनचालकांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. वाहने बेशिस्तपणे पार्क करू नका. सार्वजनिक रस्त्यावर वाहन बेशिस्तपणे उभे केल्यास वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. अशा प्रकरणामध्ये संबंधित वाहनधारकांवर कारवाई केली जाणार आहे. अल्पवयीनांना वाहन चालवू देणे गैरकायदेशीर आहे. अल्पवयीन मुलांकडून वाहन चालवून घेणे ही कायद्याच्या विरोधातील कृती आहे. अशा घटनांमध्ये संबंधित पालकांवर थेट कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असेही पोलिसांनी स्पष्ट केले आहे. रुपये अकरा हजार दंड वसूल. आज साक्री पोलीस ठाण्याच्या वतीने शहरात रस्त्यांवर वाहन तपासणी मोहीम राबवण्यात आली. या कारवाई दरम्यान वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांकडून एकूण अकरा हजार रुपये दंडाचा वसूल करण्यात आला. साक्री पोलिसांनी नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन करत म्हटले आहे की, वाहतूक नियमांचे पालन करून अपघात आणि कायदेशीर कारवाईपासून स्वतःचे आणि इतरांचे संरक्षण करा, असे आवाहन साक्री पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.
पोलीस स्टेशन साक्री अंतर्गत ट्रॉफिकची मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत आज लोकांना विनंती करण्यात येत आहे, सर्वांनी ट्रॉफिक मोहिमेअंतर्गत पोलिसांना सहकार्य करायचं आहे. वाहन वाहनाचे सर्व कागदपत्र सोबत बाळगायचे आहेत. ट्रिपल सीट कोणीही बसून नियम तोडायचे नाही आहेत. गाडीचे नंबर प्लेट सर्वांनी अपडेट करून घ्यायचे आहेत. सर्वांनी नवीन नंब नंबर प्लेट हा पूर्ण दिसतील अशा चांगल्या अक्षरात टाकायचे आहेत. कोणीही फॅन्सी नंबर प्लेट ठेवायच्या नाहीत. ट्रिपल सीट कोणीही बसणार नाही. लहान मुलांना गाडी देऊ नका. ज्याच्या अठरा वर्ष पूर्ण आहेत त्याच चालकाला वाहन, लायसन असलेल्या चालकाला वाहन देण्यात यावे. कोणीही रस्त्यावरती वाहन पार्क करणार नाही. या मागील दहा महिन्या मागील दहा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साक्री विभागामध्ये अपघात झाले आहेत. ते अपघात टाळण्यासाठी ट्रॉफिकचे नियम पाळणे गरजेचं आहे. त्याकरिता ही ट्रॉफिकची मोहीम या ठिकाणी चालू करण्यात आलेली आहे. आज ट्रॉफिकची कारवाई करण्यात आलेली आहे. एकूण एकोणपन्नास वाहनं चेक करण्यात आली. अकरा हजार रुपये दंड हा वसूल करण्यात आलेला आहे. जरी आम्ही दंड वसूल केला तरी देखील पोलिसांचा पब्लिककडून पब्लिकला आर्थिक दंड देणे हा पोलिसांचा मानस नाही, हे पोलिसांचं उद्दिष्ट नाही, तर जनतेने ट्रॅफिक नियमांचं पालन करायला पाहिजे ही पोलिसांची अपेक्षा आहे. सर्व साक्री परिसरातील नागरिकांना पोलीस प्रशासनामार्फत विनंती करण्यात येते की ट्रॅफिक नियमांचं पालन करा, सुरक्षित राहा आणि सुरक्षित ठेवा. धन्यवाद.